मुंबई आझाद मैदान येथे आंदोलन करत असणाऱ्या मराठा बांधवांसाठी जुन्नर तालुक्यातून मदतीचा ओघ सुरू. जुन्नर तालुक्यातील बल्लावाडी परिसरातून ईश्वर गायकर, अजित घोले, तुषार बरबडे व सुधीर महाराज घोलप इत्यादी मराठा बांधवांनी आझाद मैदानातील आपल्या बांधवांसाठी पाण्याच्या बॉटल, भेळ तसेच सुकाशिदा इत्यादी व्यवस्था करून आज मुंबईच्या दिशेने प्रस्थान केले. जुन्नर तालुक्यातील इतरही अनेक गावांमधून मदतीचा ओघ सुरू झाला आहे.
जय शिवराय. आज जुन्नर तालुक्यामधून आम्ही आमचा सर्व मित्र परिवार आज आझाद मैदानावर चाललेलो आहोत. 3 दिवसापासून आपले जरांगे पाटील आणि आपला सगळा मराठी समाज तिथं आंदोलनाला बसलेला आहे आणि या दळभद्र्या सरकारने मराठा समाजाची कशी कोंडी करता येईल यासाठी अन्न आणि पाणी बंद केलेलं आहे. पण सरकारला माहीत नाही का या मराठ्यामुळे तुम्ही सत्तेवर बसलेले आहात, तुम्हाला सत्तेचा माज येऊन देऊ नका. हे मराठे तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. गावाकडे असणारे मराठे, आज आमचा सर्व मित्र परिवार मुंबईला आझाद मैदानावर बिसलेरी पाण्याची बॉटल असेल, सुक्का मेवा असेल, भेळ असेल, आम्ही आता हे घेऊन जुन्नरमधून घेऊन आझाद मैदानावर चाललेलो आहोत. जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमीतील सर्व मराठी बांधवांना माझी विनंती आहे की आपले बांधव आपल्याला मुंबई जवळ आहे, उद्या बीडवरून अन्न येणार आहे, माजलगाववरून येणार आहे, पण आपण जवळ आहोत, आपण देणं करतो, आपला समाज तिथं उपाशी राहता कामा नये. म्हणून तरुण मराठा बांधवांना माझी विनंती आहे, गावातून जे काही सुक्का मेवा नेता येईल याचा सर्व जुन्नरवासियांनी याचा प्रयत्न करायचा आहे. आपला एकही बांधव उपाशी राहिला नाही पाहिजे यासाठी आपण कंबर कसायचे आणि सरकारला चॅलेंज करायचंय का अख्ख्या मुंबईला मराठा जीव घालू शकतो, एवढी ताकद मराठ्यामध्ये आहे. तेव्हा आम्ही आता सर्वजण मुंबईला चाललेलो आहोत. उद्या आपल्या जुन्नर शिवजन्मभूमीतील मराठा बांधवांनी असाच सहकार्य करायचंय आणि दररोज कशा तालुक्यातून 10-20 10-20 गाड्या जातील याचा प्रयत्न करायचा आहे. एवढंच मी मराठा बांधवांना आंदोलन आव्हान करतो का आता थांबायचं नाही, आता मुंबईला जायचंय. कारण की जो इथं आहे, जो मुंबईमध्ये जर दिसणार नाही तो मराठा कसला. त्यासाठी आता मराठी बांधवांनी मुंबई जाम करण्यासाठी मुंबईला जायचंय. जय शिवराय. एक मराठा, एक मराठा.